नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. gajhal प्राविण्य परिवारातील एक उपक्रम म्हणजे प्रत्येक शनिवार प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी स्वरचित गझल सादरीकरण करणे. हा डिसेंबर महिन्यातील पहिला शनिवार मी माझी एक स्वतःची गझल सादर करते आहे. तत्पूर्वी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे व माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी एक गझल सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे ते अमर हुतात्मे झाले. ते अमर हुतात्मे झाले आणि वृत्त आहे वनहरिणी. ऐकूया. जीवन जगता कधी नसावा विचार स्वार्थी फक्त स्वतःचा. जीवन जगता कधी नसावा विचार स्वार्थी फक्त स्वतःचा. माणुसकीला सदैव स्मरुणी, माणुसकीला सदैव स्मरुणी, उघड झरोका तुझ्या मनाचा. जरी एकट आलो आपण, जरी एकटे आलो आपण, विविध जनांशी जुळती नाती. जरी एकटे आलो आपण, विविध जनांशी जुळती नाती. एकलकोंडा नको बनवतो, एकलकोंडा नको बनवतो, संपर्क हवा नातलगांचा, संपर्क हवा नातलगांचा. कुणाकडे पण वेळच नाही, कुणाकडे पण वेळच नाही, जो तो फिरतो स्वतःभोवती. कुणाकडे पण वेळच नाही, जो तो फिरतो स्वतःभोवती. भाऊ आले बहिणी आल्या, द्विगुणित होतो हर्ष सणाचा. भाऊ आले बहिणी आल्या, द्विगुणित होतो हर्ष सणाचा. स्वातंत्र्याच्या वेदीवरती तरुण कोवळे वीर संपले. स्वातंत्र्याच्या वेदीवरती तरुण कोवळे वेदी वीर संपले. फासावरती जाताना बघ श्वास घेतला कृतकृत्याचा. फासावरती जाताना बघ श्वास घेतला कृतकृत्याचा. आणि शेवटचा शेर ऐका. भरले पाणी श्रीखंड्याने, भरले पाणी श्रीखंड्याने, नाथांघरच्या हौदामध्ये. भरले पाणी श्रीखंड्याने नाथाघरच्या हौदामध्ये. इथे दाखला मिळे जगाला, इथे दाखला मिळे जगाला संतांमधल्या सामर्थ्याचा. जीवन जगता कधी नसावा विचार स्वार्थी फक्त स्वतःचा. जीवन जगता कधी नसावा विचार स्वार्थी फक्त स्वतःचा. माणुसकीला सदैव स्मरणी उघड झरोका तुझ्या मनाचा. उघड झरोका तुझ्या मनाचा, उघड झरोका तुझ्या मनाचा. धन्यवाद.